नमस्कार, सुप्रभात. मी डॉक्टर शैला दिनकर आपटे. आज आपण विष्णू सहस्रनामाच्या 10व्या श्लोकाचा अर्थ समजून घेणार आहोत. इदम नमः श्रीकृष्णार्पणमस्तु. श्लोक असा आहे: सुरेशः शरणं शर्म विश्वरेताः प्रजाभवा अह संवत्सरो व्यालः प्रत्ययः सर्वदर्शनः. त्यातला पहिला शब्द आहे सुरेशः. तर आपल्याला सुर आणि असुर या दोन्ही शब्दांचा अर्थ माहिती आहे. सुर म्हणजे देव आणि असुर म्हणजे दैत्य. तर ह्या देवांचाही ईश्वर, देवांचाही देव तो सुर ईश, देवांचा सुरांचा ईश, सुरांचा ईश्वर म्हणजे तो सुरेश म्हणजे कोण, तर भगवंत. भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण करणाऱ्यांमध्ये सर्वात श्रेष्ठ म्हणजे भगवंतांच्या बरोबरीने ज्या इतर देवदेवता आहेत त्याही कुठल्या कुठल्या बाबतीत भक्तांच्या इच्छा पूर्ण करू शकतात. म्हणजे आता वरुण राजाची प्रार्थना केली तर पाऊस पडतो. एखाद्या भक्ताने एखाद्या देवीची स्तुती केली, एखाद्या देवीची प्रार्थना केली तर त्याला त्यांच्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात. पण विष्णूची प्रार्थना केली आणि विष्णूची भक्ती केली तर आपल्याला सर्वोच्च इच्छा आपली असू शकते, जी की ती मोक्षप्राप्ती, ती मोक्षप्राप्ती मिळू शकते, जी अन्य कुठल्याही इतर देवाकडून मिळत नाही. आणि हा विष्णू कसा आहे तर तो भक्तांचा अहंकार नष्ट करतो आणि त्यांना परम आनंदाची प्राप्ती करून देतो. म्हणजेच तो त्याचं जे गंतव्य स्थान आहे, परमस्थान, आश्रयस्थान आहे, तिथे त्या भक्ताला जागा देतो. शरणम, जो त्याला शरण जातो त्यांचे तो आश्रयस्थान आहे, गंतव्य स्थान आहे. म्हणजे भगवंत सांगतात गीतेमध्ये की मामेकम शरणम व्रज, तू मला शरण ये, तू मला एकदा पूर्णपणे शरण आलास की तुला सद्गती देण्याचं, तुझं योगक्षेम चालवण्याची सगळी जबाबदारी माझी, आणि मी तुला या सगळ्या भवसागरातून पार करतो. आणि हे काय आहे, शरण एकदा भगवंताला गेल्यानंतर भगवंतांचं जे परमधाम आहे तिथे आपल्याला पूर्ण विश्रांती मिळू शकते. म्हणजे शरण जाण्यायोग्य असा हा विष्णू, पूर्ण आश्रयस्थान असलेला. पुढचा शब्द आलाय शर्म. शर्म म्हणजे किनारा. भगवंत म्हणजे किनारा. किनारा कशाचा? आनंदाचा किनारा. आपल्या मनामध्ये अनेक हिंदोळे चालू असतात, आंदोलनं चालू असतात. त्या मनाच्या आंदोलनांपलीकडचा परमानंद किंवा आनंदाचा किनारा आहे. मनाची सगळी खळबळ जी आहे, मनामधले येणारे वेगवेगळ्या प्रकारचे जे विचार आहेत ते सगळे इथे थांबतात या किनाऱ्यावर आणि आपल्याला सच्चित आनंद प्राप्त होतो. म्हणून त्याला विशेषण आलंय शर्म. पुढचं विशेषण आहे विश्वरेता. विश्वरेता म्हणजे विश्वाचं बीज. विश्व कशातून निर्माण झालं तर विष्णूच्या नाभीतून बाहेर आलेल्या ब्रह्मदेवांनी विश्वाची निर्मिती केली.
म्हणजेच पर्यायाने विश्वाचा निर्माता कोण, तर भगवंत विष्णू. सगळ्या अनुभवाच्या खेळाचे संपूर्ण कारण म्हणजे हा सगळा जो खेळ मांडलाय विश्वाचा तो त्यांनीच मांडलेला. ते गाणं आहे ना, खेळ मांडियेला वाळवंटी काठी, हा सगळा खेळ मांडलाय विष्णूंनी आणि त्या खेळाचा निर्माण करता त्या पूर्ण विश्वाचं बीज म्हणजे कोण, तर विष्णू, म्हणून त्याला नाव पडलं विश्वरेता. प्रजाभव, याच्यामध्ये धातू आहे भू, भव म्हणजे निर्माण होणे, प्रजा संपूर्ण प्रजा किंवा संपूर्ण जग ज्याच्यापासून निर्माण झालं तो भगवंत कसा आहे, प्रजाभव आहे, प्रजेला निर्माण करणारा आहे. अहः म्हणजे जो आता सूर्यापासून आपल्याला प्रकाश मिळतो आणि एकच तो दिवा लावलेला आहे ज्याच्यामुळे सगळं जग प्रकाशित होतं, त्याप्रमाणे हे भगवंत सुद्धा म्हणजे विष्णू सुद्धा आपल्याला आपल्याला सर्व गोष्टींचा प्रकाश देतात. म्हणजे काय, ते अतिशय तेजस्वी आहेत आणि त्यांच्या अस्तित्वामुळे आपले सगळे अनुभव हे लोकांना समजतात किंवा अनुभव प्रगट होतात. आता वेळ म्हणजे ही पण भगवंतांचीच विभूती आहे गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे, आणि ह्या भगवंताला जो शरण जातो त्याचा तो नाश होऊ देत नाही, म्हणजे त्याला तो संरक्षण देतो, त्याचा सगळा योगक्षेम चालवतो, असाही दुसरा अर्थ आहे अहाचा. म्हणजे तो आपल्याला प्रकाश देतो, आपले सगळे अनुभव प्रकाशित करतो आणि तसेच त्याला एकदा शरण गेल्यानंतर तो आपला पूर्ण योगक्षेम चालवतो. संवत्सर, संवत्सर म्हणजे एक पूर्ण वर्ष. आता काळ ही जी संकल्पना निर्माण झालेली आहे ती भगवंतांपासूनच जन्माला आलेली आहे आणि हे भगवंत म्हणजे काळाचा स्वामी आहे, कारण काळ ही त्यांची विभूती सांगितली गेली आहे. नवीन संवत्सर चैत्र शुद्ध प्रतिपदेला सुरू होते, त्याला आपण म्हणतो की आता नवीन संवत्सर चालू झालं, मग त्या प्रत्येक संवत्सराला नावही असतं. व्यालहा, व्याल म्हणजे सर्प. आता हा कसा आहे भगवंत, कसा अनाकलनीय आहे, म्हणजे ज्याला त्याचं फारसं ज्ञान नाही आहे, ज्याला आध्यात्मिक ज्ञान नाही आहे त्याला तो अनाकलनीय आहे, तो कधीही हाती सापडत नाही, म्हणून तो निसरडा आहे आणि पळणार आहे, म्हणून त्याला व्याला असं विशेषण दिलेलं आहे. पण जो त्या आध्यात्मिक ज्ञानामध्ये बुडून जातो, भगवंतांची चांगली भक्ती करतो, त्याला मात्र तो आकलनीय होऊ शकतो. थोड्या प्रमाणात होईल, जास्त प्रमाणात होईल, पण आकलनीय होऊ शकतो. आणि हा अगम्य आहे. कोणासाठी अगम्य? ज्याला ज्ञान नाही त्याच्यासाठी तो अर्थातच अगम्य आहे. प्रत्यय, आता आपण ह्याचा मला प्रत्यय आला, याचा मला अनुभव आला असं म्हणतो, तर आत्मा आतमध्ये बसलेला आहे आपल्या, म्हणून त्याच्या चैतन्यामुळेच आपल्याला प्रत्यय येतो किंवा आपल्याला सगळ्या गोष्टी अनुभवता येतात, आपल्याला सगळ्या गोष्टींचं ज्ञान होतं. तर याचा स्वभाव जाणणे किंवा याचा प्रत्यय घेणे, म्हणजे आत्मा आत बसलेला आहे याचा प्रत्यक्ष प्रत्यय घेणे, याला शुद्ध ज्ञान किंवा खरं ज्ञान असं म्हटलेलं आहे. म्हणजे तुम्ही कितीही या जगामधलं जे वास्तविक भौतिक विज्ञान आहे त्याच्यातलं कितीही शिक्षणाने पुढे गेला असतात तरी लोक म्हणणार तुम्हाला की तुम्हाला खरं ज्ञान नाही आहे. जर तुम्हाला आत्म्याविषयीचा अनुभव काही नसेल तर तुम्हाला खरं ज्ञान नाही आहे. तर खरं ज्ञान म्हणजे त्याचा खरा प्रत्यय अनुभव येण्यासाठी आत्मा आत बसलेला आहे त्यामुळेच आपल्याला त्याचा अनुभव येतो, हे पण खरं आहे. पण या आत्म्याचा अनुभव आपल्याला मिळणे म्हणजेच खरे ज्ञान. सर्व दर्शना, सगळीकडे त्याला सगळ्या गोष्टींचं त्याला दर्शन आहे, सगळ्या गोष्टीचं त्याला ज्ञान आहे. कारण का की त्याला सगळीकडे डोळे आहेत आणि डोके. म्हणजे आपण म्हणतो आपल्याला फक्त डोळे समोरच, आपले डोळे समोरच बघू शकता, आपल्याला काही पाठीमागे डोळे नाहीत, त्यामुळे आपल्या पाठीमागचं दिसत नाही. पण त्याचं तसं नाही, त्याला सगळीकडचं सगळं दिसू शकतं, कारण तो प्रत्येक चराचरामध्ये प्रत्येक प्राणीमात्राच्या आतमध्ये तो बसलेला आहे आत्मारूपाने, त्यामुळे तो सगळं बघू शकतो. सगळ्यांच्या मनामध्ये काय चाललंय, खरे खरे त्यांचे विचार काय आहेत, या सगळ्याचं ज्ञान त्याला आहे. आपल्याला कसं आहे की आपण फक्त डोळ्यांनी बघू शकतो, कानांनी ऐकू शकतो, स्पर्श ज्ञान आपल्याला होऊ शकतं, ज्ञानेंद्रियांना ज्ञान होऊ शकतं. पण हे कशामुळे? आत्मा आत बसलेला आहे त्याच्यामुळे आपल्याला ज्ञान होतं. पण त्या आत्म्याचं म्हणजे ॲक्च्युली जो परमात्मा आहे, आत्म्याचाही सगळ्यात श्रेष्ठ, आत्म्यापेक्षाही सगळ्यात श्रेष्ठ म्हणजे परमात्मा, तो परमात्मा त्याचं तसं नाही आहे. त्याला सगळ्या ज्ञानेंद्रियांशिवाय सुद्धा त्याला सगळ्याचं ज्ञान असतं. तो सर्व द्रष्टा आहे, तो सर्व क्रियांना साक्षी आहे, त्याला सगळं दिसतं. कारण का की तो सर्व प्राणीमात्रांमध्ये बसला आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या ठिकाणी काय चाललंय हे त्याला सहजच दिसतं. थोडक्यात सांगायचं तर या श्लोकामध्ये असं वर्णन केलेले आहे की विष्णू म्हणजे देवांचा देव आहे, देवांचा ईश, तो परमाश्रय स्थान आहे. आपल्या मनामध्ये चालणाऱ्या खळबळ होणार, जी खळबळ चाललेली असते त्याचा शेवट म्हणजे सगळ्यांचा किनारा, म्हणजे आनंदाचा किनारा आहे तो. विश्वाचं बीज आहे, प्रजा भव आहे, सगळ्या गोष्टींना प्रकाश देणारा आहे, म्हणजे त्याला अनुभव प्रगट करणारा आहे, काळाचा स्वामी आहे, अनाकलनीय आहे. आत्म्याच्या चैतन्याचाच याचा प्रत्यय येतो आणि हा सर्व दृष्टीने सर्व द्रष्टा आहे किंवा सर्व साक्षी आहे असं म्हणता येईल. धन्यवाद.